आता तुम्ही मला सांगा की हे रोड नाही आणि रोडचे किती त्रास आहे पावसाळ्यामध्ये आणि ह्या नदीमध्ये आपल्याला पूल नाही आणि नावाचा पण त्रास आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
अं, नावेचं कसं झालं प्रॉब्लेम, दरवर्षी नावाडी आम्हाला अवेलेबल होत नाही.
हां.
आम्ही चार चौघ म्हणून एक दहा बारा जण आहे, तर सगळेजण मिळून आम्ही नाव चालवतो.
हम्म.
आता कसं झालंय, नाव जर इमर्जन्सी नसलं, हे आम्हाला दोन वर्षा पाठीमाग आम्हाला भरपूर त्रास झाला. फिरून जायचं म्हटलं तर तेरा किलोमीटर आहे आणि इकडून निलजीवरून जायचं झालं तरी पण तेरा किलोमीटर.
अडचण तरी होतोच, पण मला माहिती नाही आता कुठल्या खड्ड्यामध्ये जाऊन पडतोय, दिसून चाललंय. कसा आता शेतकरी असा जीवन जगतोय अजून पण दोन हजार पंचवीसमध्ये, हेच आपल्याला आश्चर्यचकित वाटेल. Hello guys, welcome to my YouTube channel. आपण ह्या यूट्यूबवरती ना मनमोकळा हा कार्यक्रम अ, चालू केलेला आहे. पण आज असा ह्या ठिकाणी आलेलो आहे की आपला गाव हिटणी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर आणि आम्ही राहतोय खंदाळ्या हद्दीत. पण <clears throat> इथं ना आपण आपल्याला ना मनमोकळा म्हणून आपला कार्यक्रम आहे, पण मनमोकळ्यानं आपल्याला अ, बोलता येणं झालं आहे, पण बोलावं लागणारच आज, कारण आता पाऊस अजून पण सोडलेला नाही आपल्याला आणि आपल्या शेतकऱ्यांचं त्रास बघावंसं वाटेना, कारण अनेक वर्ष स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष अजूनपर्यंत अ, आपण आपले शेतकरी अ, एवढं त्रास घेतोय ना, कारण आपण राहतोय रहिवासी आहे हिटणी गावचे रहिवासी, साधारणपणे तीन ते साडेतीन हजार अ, लोकसंख्येचं गाव आपला, अ, आपला बसवेश्वर मंदिर, ग्रामदैवत म्हणून ओळखले जाणारे, अख्ख्या महाराष्ट्रात ओळखले जाणारे बसवेश्वर मंदिर. आणि नदीच्या पलीकडे अ, असे काही कुटुंब राहतात की बसवेश्वरांचं सेवा करणारे आहेत आणि दर सोमवारी ॲटलिस्ट दर सोमवारी आपल्या गावाला गावामध्ये जावंच लागतोय. आणि अशा परिस्थितीत तुम्ही आता माझ्या पाठीमागं भाव बघू शकताय, असा रोड आहे की आम्ही तरी पावसाळ्यामध्ये आपला गाव विसरावं असं वाटतंय, कारण कसं जाणार आपण. आता तुम्ही पाहू शकताय एवढं चिखल असतोय याच्यामध्ये. आता आपलं अ, देश कुठंतरी चाल कुठंपर्यंत चाललेला आहे आणि प्रगतशील देश आहे आणि डेव्हलपमेंट तरी आपण पाहू शकतोय की भरपूर अशा ठिकाणी डेव्हलपमेंट होतोय, पण शहरी भागामध्ये आपण ते पाहू शकतोय, ग्रामीण भागामध्ये पण होत आहे, पण तेवढा म्हणावं म्हणावं तसं नाही. पण असा अशा या अ, <clears throat> अ, अशा या दिवसामध्ये, कारण एवढं डेव्हलप्ड जग झालेलं आहे आणि आधुनिक तंत्रज्ञान आपण आता वापरू शक वापरतोय, तरी आपण अ, अजून पण राहतोय की अ, पूर्वी पूर्वी आपण कसं राहत आलोय तसंच आपण अजून पण जीवन जगतोय. आता तुम्ही पाहू शकताय आज माझ्या पाठीमागं एवढ्या या खोल अ, रस्ता आहे, एवढं चिखल असतोय रस्त्यामध्ये आणि इथून एक किलोमीटर आता नदी आहे, हिरण्यकेशी नदी. आता तुम्हाला सर्व मी अ, दाखवतोय. आता तुम्ही पाहू शकताय हा रोड आहे आणि इथंच आपल्याला ओढा पण दिसतोय इकडून, इकडून छोटासा एक ओढा आहे. आणि आता कंपल कंटिन्युअसली पावसाळा संपेपर्यंत पाणी वाहत असतोय. कारण एवढंच आपल्या गव्हर्मेंटला एवढी मागणी आहे की हा र हा रोड लवकरात लवकर व्हावा आणि आपली मागणी अशी आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाकडूनच व्हावा. कारण एवढं आता आजूबाजूला तुम्ही पाहू शकताय आहे शेतकऱ्यांचं जमीन आहे आणि काही लोकांचं जमीन मोजक्याच एकरामध्ये गुंठ्यामध्ये पण तुम्हाला भेटतील. पण त्यांनी आता तुम्ही पाहू शकताय की जाण्यासाठी येण्यासाठी त्यांना एवढा त्रास होतोय. आता तुम्ही पाह आता तुम्ही पाहू शकताय की एवढं पाणी भरपूर असा वाहतोय. आता तुम्ही बघा, आता मी चाललेलो आहे तो वरून. आता जर करता सांगा, इथं जवळच एक विहीर आहे. तर अशा ठिकाणी रात्री आपल्याला येत असताना की गावातून येत असताना येत असताना बसवेश्वरला आम्ही जातोय, तिकडून आपण सेवा करून इकडे येत असताना रात्र होतोय. रात्री येत होत असताना काही वयस्कर माणूस असो, काहीतरी प्रॉब्लेम झाला तर इथं विहीर आहे, विहिरीमध्ये पाय घसरू शकतोय. हे पण एक संभावना हे पण एक संभावना आहे. आणि इकडं आपण पाहू शकतोय की वर हे पण शेत शेतामध्ये आपण वरून जातोय आणि खालून आपल्याला जाण्यासाठी पक्क रोड नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कसं जावं, आता सरकारनंच उत्तर द्यावं. कारण हा पहिला हा पहिलं वर्ष नाही, कित्येक वर्षापासून साठ सत्तर वर्षापासून हेच प्रॉब्लेम आहे. अनेकदा आम्ही कंप्लेंट केलेलं आहे, अनेकदा आम्ही लोकांच्या पुढं, सरकारच्या पुढं आणि प्रत्येक लोकसभा विधानसभामध्ये लोक येत असतात की आम <clears throat> politician येत असतात, मतं मागण्यासाठी येत असतात. त्यांना पण आपण सांगितलेलं आहे की त्या लोकांना पण सांगितलं की आपल्याला एक पक्का रोड पाहिजे, रोडची गरज आहे आपल्या नागरिकांना. तर ती लोकं म्हणतात की करणार, नक्की करणार, आश्वासन देऊन आणि मतं खाऊन गेले. त्यांचं एकदा एक एकदा इलेक्शन संपला की विषय संपला आणि नेक्स्ट पाच वर्षापर्यंत कोणच इकडे येत नाही. तर आजपर्यंत हेच हेच झालेलं आहे. तुम्ही आता पाहू शकताय, आता तुम्ही पाहू शकताय की आता एवढं आपल्याला शेतकरी आहे, इकडं भात घातलेला आहे, सोयाबीन घातलेलं आहे. पण आता तुम्ही इथं भाताचं मळणी झालेलं आहे पूर्ण, ते पण तुम्हाला दाखवतोय. तर तुम्ही सांगा, शेतकऱ्याचं जीवन कशावरून आहे? कोणतं दुसरं इन्कम नाही, कारण शेतकऱ्याचं पोट भरणार तेही शेतीवर. आणि तुम्ही आता पाहताय की शेत शेतमालावरती किती भाव भेटतोय शेतकऱ्यांना, किती नुकसानकारक आहे शेतकरी. आणि न निसर्ग पण आपल्याला कधी साथ देतोय आणि कधी साथ देत नाही, त्यावर पण आपण विचार केला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये असा हा परिस्थिती तुम्ही आता पाहू शकताय, पूर्ण हा शेतकरी अ, भात मळणी केलेले आहे आणि जवळपास साठ ते पासष्ट पोती भात झालेले आहे. पण आत्ता हा शेतकऱ्याचं एकच मत असं आहे की कसा घेऊन जायचा हा सर्व माल घरा घराकडं. पण आता ह्याच्यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर पण जाणार नाही. बघा, पूर्णपणे रोडवरती चिखल आणि पूर्ण पाणी पाणी आहे. ह्याच्यामध्ये जर करता ट्रॅक्टर अडकला तर काय करणार, ते पण एक ते पण एक प्रॉब्लेमच आहे. तर ह्याच्यावर ह्याच्यामुळं आपले शेतकऱ्यामध्ये आता हिटणीमध्ये बऱ्याच असे शेतकरी शेतकरी असे आहेत की त्यांचं शेत जमीन खंदालच्या हद्दीमध्ये आहेत आणि हे इकडे कोणी रहिवासी राहतात ना नदीच्या पलीकडे, हिरण्यकेशी नदीच्या पलीकडे, त्यांची जमीन आपल्या हिटणी गावात आहेत. तर ती लोक इकडे नदी पार करून इकडे यावं लागतं आणि आपल्याला नदी पार करून तिकडे पण जावं लागतोय. आणि ते करण्यासाठी आपल्याला पूर्णपणे पण दहा ते पंधरा किलोमीटर नूल, निलजी आणि हिटणी असा आपल्याला प्रवास करावा लागतोय. पण हे सर्व पेट्रोल कुठून आणणार? पेट्रोल म्हणजे गाडी असला कोणाकडे, शेतकऱ्याकडे गाडी आहे तो शेतकरी जाऊ शकतोय. जर करता कोणाकडे गाडी नाही तर तो शेतकरी अक्षरशः चालत जातोय आज पण. सर्व शेतकरी एक समान नसतो ना, त्यामुळं आपल्याला त्यांचाही विचार करावा लागतोय. आता तुम्ही हे पूर्णपणे पहा, पूर्ण हा रोड आहे. आता ह्याच्यावरती सरकारने एवढं ॲटलिस्ट आपल्याला जाण्या येण्यासाठी खडीकरण, त्याच्यानंतर डांबरीकरण आपल्याला जवळपास हे पूर्णपणे आपण भरून घेऊन एवढं आता हे सर्व आहे ना, एवढं भरून घेऊन खडीनं भरून घेऊन त्याच्यावरती डांबरीकरण करून क करून देणं एवढं आपली मागणी आहे ह्या प ह्या रोड रोडसाठी आणि आपल्या शेतकरी बांधवासाठी. कारण हा रोड आहे ना, हा पूर्णपणे हिरण्यकेशी नदी हिटणी हिटणीनंतर आपल्याला नदी ओलांडण्यासाठी आता काहीच नाही आहे. पहिलं नाव होता, आता एक वर्षापासून आम्ही एवढं त्रास घेतोय की नाव चालवणारा व्यक्ती आपल्याकडं नाही आहे. कारण त्यासाठी पण त्यांना पेमेंट द्यावं लागतोय आणि शेतकरी कुठून देणार? कारण ते पण करून पाहिले आपले ज आपले सरपंचानी, सरपंच ज्येष्ठ नागरिक गावचे, की सर्व शेतकऱ्यांकडून एकरेवरती त्यांनी पैसे काढले आणि त्यांचा पगार पूर्ण शेतकऱ्याकडून गोळा करून महिन्या महिन्याला दहा हजार रुपये असं त्याला ठरवण्यात आलं. पण असं पण प्रॉब्लेम आहे की आता एक एकर व्यक्ती किती देणार आणि दहा एकर व्यक्ती सगळ्यांना समान होतोय. कारण एक एकर व्यक्ती काय रोज रोज शेताला जात जाणार नाही ना, तर ऑकेजनली जाणारे पण आहेत आणि एक एक व्यक्ती वर्षातून दोन तीन सणाला तेवढं आपल्याला देवाला जाणारे पण आहेत. तर पूर्णपणे सर्व सर्व लोक त्यांना आकारलेलं एक समान आकारलेलं अमाऊंट देणं शक्य नाही झालं, त्यामुळं त्यांना पैसे माग मागितलेले होते ना तेवढं त्यांना पुरेसं झालेलं नाही. आणि आता नावाडी पण आता कोणा कोणच नाही आहे. आता तुम्हाला मी दाखवतोय पुढं हिरण्यकेशी नदी पण आहे इथं. आता एवढ्या चिखलात आपण आता मला जावं आहे ना, आता वयस्कर माणूस कसा जाणार हे आपण विचार करावा लागतोय. आणि आजपर्यंत पावसाळा आहे आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं काय प्रॉब्लेम चालू आहे हे पाहण्यासाठी कोणी आमदार आलेले नाही आणि कोणी गव्हर्नमेंटचे लोक आलेले नाही तिथं. आणि बऱ्याचदा आपले खंदाळचे आणि हिटणी गावचे सरपंच आणि ज्येष्ठ नागरिक मिळून जे जी आरसाठी पण त्यांनी मागणी केलेली होती की हा रोड व्हावा आणि हा रोड आणि आपण इथे एक छोटीशी एक पायवाट नाही तर एक बैलगाडी जावं ॲटलिस्ट. शेतकऱ्यांसाठी एक मौल्यवान गाडी म्हणजे बैलगाडी, कारण तेच त्यांना बैलगाडीच त्यांना पोट भरून भर भरवतोय आणि त्यासाठी ॲटलिस्ट तो तरी गाडी जावा इकडून या पलीकडं नदीच्या अलीकडून पलीकडं, तेवढं आपण मागणी केलेली आहे. पण ते पण जी आर पाठीमागं आलेलं आहे असं मला समजलं, तर हे योग्य नाही असं मला वाटते. कारण आता आपण पूर्ण सार्वजनिक बांधकाम विभागाला एवढं मागणी आणि आपल्या कलेक्टर साहेबांना साहेबांना एवढं मागणी आहे की आता आपण जी आर दुसऱ्यांदा आपण पाठवणार आहोत. आपण सर्व खंदाळचे ग्रामपंचायत आणि हिटणीचे ग्रामपंचायत मिळून, कारण एवढं त्रास कोणी सोसू शकत शकणार नाही. कारण दोन हजार आठशेपर्यंत इथं मतदार आहेत आपल्या गावात आणि नदीच्या पलीकडे अलीकडे जवळपास पन्नास ते शंभर मतदार आहेत. आणि पूर्ण प्रत्येक इलेक्शनमध्ये हाच एक उल्लेख असतोय की ह्यावेळी आम्ही नक्की तुमचा रोड करून देणार. हा आश्वासन ऐकून ऐकून सत्तर वर्ष गेले, आपले पूर्वज पण गेले, आता आम्ही पण तेच ऐकतोय. तर आपण आता इथं बघू शकताय पूर्णपणे इथं गवतच आहे. या गवतामध्ये आपण कसं जाणार तुम्हीच पहा. हा रोड आहे, आपल्याला असं वाटतं की हा रोड नाही, हा ओढा आहे. आता मी तुम्हाला पाह सांगतोय की आता इथं तुम्ही पाहू शकता, मी मी पण इथं खाली जातोय, इथंपर्यंत आहे ठीकठाक. आता इथं सर्व तुम्ही पाणी खाली पाय ठेवला ना पूर्णपणे पाणीच दिसेल तुम्हाला, पूर्णपणे पाणी आणि चिखल आहे आणि गवत आहे. ह्याच्यामध्ये आपल्या गाडी जाणार कसं, आणि वरती आम्ही चालत जातोय, पण ते आम्ही चालत चाललेलो आहे की शेतकऱ्याच्या जमिनीवरती. पण शेतकरी तेवढं त्याने नुकसान करून दुसऱ्यांना पायवाट म्हणून का द्यावं दरवर्षी, तेवढं त्यांनी का नुकसान करून घ्यावं तेवढं. आता तुम्ही पाहू शकता इथून इथून ते तिथंपर्यंत आपल्याला जवळपास आरामात तीस पस्तीस पस्तीस फुटाचा रोड आहे. पण हे आपले सार्वजनिक बांधकाम विभागांना लक्षात लक्षात घेऊन आपल्याला गरजेनुसार शेतकऱ्यांच्या मागणी काय आहे आणि त्यांचा परिस्थिती त्यांनी लक्षात घेऊन हा पूर्णपणे त्यांनी रोड करून द्यावं. आणि एवढं पूर्ण असा खोल आहे ना, कारण एवढं वर्ष झाले की पाणी येऊन येऊन सर्व माती सगळं जाऊन नदीकाठी गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे सर्व हा रोड आहे ना, तर तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे खड्डा पडलेला आहे. आणि एवढं पूर्ण आपल्याला भरून घेऊन ना खडीकरण पहिला करून घ्यावं आणि डांबरीकरणाची व्यवस्था करावं अशी माझी मागणी आहे. आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांची मागणी तरी आहेच, कारण एवढं वर्ष त्यांनी धडपडत आहेत, पण त्यांच्याकडे कोणच त्या मागणीला कोणच ॲक्सेप्ट केलेलं नाही आजपर्यंत. पण आता तरी ॲटलिस्ट करावं, कारण आपला हा देश प्रगतशील आहे आणि हे देश शेतकऱ्यावरती चालतोय हे पण त्यांनी लक्षात घ्यावं, कारण शेतकरी नसला की काहीच नाही. त्यामुळं शेतकरी हा अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यांना एवढं त्रास त्रास होतोय शेतकऱ्यांना, तर हा चुकीचा आहे असं मला वाटते. मी तुम्हाला दाखवतोय हिरण्यकेशी नदी काठावर आम्ही आलेलो आहे. इथं तुम्हाला पूर्णपणे दिसतोय की आपला श्री बसव क्षेत्र बसवेश्वर महाराजांचं मंदिर आहे हिटणी, आणि त्याच्याजवळच आपले लाडके गणेश गणेशाचं मंदिर आहे. आणि हा आपला हिटणी गाव सुंदर असा नदीकाठी वसलेला गाव होळी हिटणी म्हणून ओळखले जाणार आहे. आणि आपला बसवेश्वर मंदिर आपल्या भारत देशामध्ये ओळखले जाणारे मंदिर म्हणजे आपला बसवेश्वर मंदिर. आता मी तुम्हाला दाखवतोय की पूर्णपणे नदी कुठंपर्यंत आलेला आहे आणि या नदीमध्ये आपण पाहू शकताय की आपल्या गावाला आपल्या जाण्यासाठी आपल्याला वाट नाही आहे. आपण एवढं त्रास घेऊन हे करतोय. आता तुम्ही पाहू शकताय की इथं आपले शेतकरी आहे, शेतकरी सर्व गवत कापण्यासाठी आलेले आहेत. आता आता इथं आपण पाहू शकताय की पूर्णपणे शेतकरी आता तुम्ही गवत कापण्या कापताना दिसत आहेत. आणि आता नाव पण आहे, तर पुढं नाव आहे तुम्हाला ते पण दाखवतोय, पण नावाला कोणी नावाडी नाही आहे, पूर्ण शेतकरी घेऊन येतोय आणि घेऊन जातोय. जर करता शेतकऱ्याला नाव चालवायला येत नसेल तर तो व्यक्ती जर करता पाणी आता बांधलेलं आहे, नांगनूर ही आपली बांधारा बंधारा आहे ना, तिथं बांधलेलं असल्यामुळं पाणी एवढं वाढलेलं आहे. आता हिरण्यकेशी नदी, मी नदीमध्ये चालत चाललेलो आहे, तर तुम्हाला पाहू शकता इथं पूर्णपणे नदी इथं आलेलं आहे. आणि आपल्याला अडचणीमध्ये अडचण तरी होतोच, पण मला माहीत नाही आता कुठल्या खड्ड्यामध्ये जाऊन पडतोय, दिसणं झालंय. तर आता एवढं आपली मागणी आहे की इथून आपलं रोड येतोय पूर्णपणे. हा इथे एक वस्ती आहे आणि इकडं आपल्याला हिटणी गाव आहे. इथं आप ह्या नदीवरती आपल्यासाठी एक पूलची गरज आहे, ब्रिजची गरज आहे.
तुम्ही पूर्णपणे आता पाहू शकताय की त्या नदीमध्ये कसा आता शेतकरी असा जीवन जगतोय अजून पण दोन हजार पंचवीसमध्ये, हेच आपल्याला आश्चर्यचकित वाटेल. कारण हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही जगभरामध्ये पाठवा, पूर्ण भारतामध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. कारण असेही एक गाव आहे तिथं कोणताही अजून परफेक्ट सोय नाही आहे गव्हर्नमेंटकडून कोणताही, ते पण त्यांना कळू देत. आता आपले शेतकरी आहेत, शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यांना पण प्रश्न विचारूया की त्यांनी कसा फेस करतायत हा एवढा प्रॉब्लेम घेऊन ती लोक कसं जगतायत, ते पण त्यांच्याशी बोलणं करून घेऊया. आता आता आपण गवत कापणार आहोत. आलो आलो आणि गवत कापायला लावलेलं आहे. आता ही शेतकऱ्याचं परिस्थिती तुम्ही आता पाहू शकताय. असे आपण गवत कापतोय. शेतकरी असल्यामुळं सर्व कामं करावं लागतोय. हे दोन हा हे ನೀರಾಗ ಪರಾಗ ಏನು ಬರಂಗಿಲ್ಲ ನಾ ಗಪ್ಕೊಂಡು ಒಂದು ಹೊರಿ ಆಗ್ತೈತಿ ಅನ್ಕೊಂಡು हे गप. पूर्णपणे कन्नड हा लँग्वेज वापरतोय आपला शेतकरी. कर्नाटकाच्या बॉर्डरवर असल्यामुळं पूर्ण कन्नड आणि मराठी मिक्स असा असा हा आपला गाव, सुंदर गाव होळीटणी.
ಪ್ರಾಣಿ ಕಟ್ಟಾರಿ ಕಟ್ಟುವ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲೇ
नमस्कार. आता आपण पाहतोय की इथं आपलं पाठीमागं आपलं गाव तरी दिसतोय आणि पूर्णपणे आता मध्ये हिरण्यकेशी नदी गेलेली आहे. आणि आता एवढं आम्ही आता दाखवलेलं आहे की पूर्ण रोड इथंपर्यंत. आता आपल्यासोबत आहेत की हिटणीचे शेतकरी, त्यांच्यासोबत बोलूया की त्यांनी रोज रोज त्यांनी इकडून नदी ओलांडून इकडे येत असतात ह्या नावामध्ये आणि नावाला नावाडी नाही आहे, तरी पण शेतकरी किती कष्ट कष्ट करतोय ह्याच्यामध्ये, त्यांना किती कष्ट त्रास होतोय ह्याच्याबद्दल आता शेतकऱ्यांना विचारूया. नमस्कार नमिता, आता तुम्ही मला सांगा की हे रोड नाही आणि रोडचे किती त्रास आहे पावसाळ्यामध्ये आणि ह्या नदीमध्ये आपल्याला पूल नाही आणि नावाचा पण त्रास आहे, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्ते. अं, नावेचं कसं झालंय प्रॉब्लेम, दरवर्षी नावाडी आम्हाला अवेलेबल होत नाही.
हां.
आम्ही चार चौघं म्हणून एक दहा बारा जण आहे आम्ही, ते सगळेजण मिळून आम्ही नाव चालवतोय.
हम्म.
आता कसं झालंय, नाव जर इमर्जन्सी नसलं, हे आम्हाला दोन वर्षा पाठीमाग आम्हाला भरपूर त्रास झाला. फिरून जायचं म्हटलं तर तेरा किलोमीटर आणि इकडून निलजीवरून जायचं झालं तरी पण तेरा किलोमीटर.
होय, बरोबर. हम्म.
पण स- समोर बघतोय आम्ही घरात दारात नदीच्या पलीकडेच आमची शेती आहे, पण जायला यायला आम्हाला एवढा त्रास होतोय की कशाला आम्ही शेती करतोय.
हम्म. हां.
दिवसभर आमचं तेच मोड चारा आणायचं झालं तर एक वेळ मोडतोय आमचा, एक भारा आणायचं झालं.
बरोबर. हं.
असं कसं करायचं त्यासाठी आम्ही जवळजवळ दोन दोन वेळा तरी अर्जारा होतात.
दिवसातून किती वेळा तुमच्या इकडे एअर धारा एक दोन वेळा होतात.
हां हां, दोन वेळा होतात.
किती त्रास होतो तुम्हाला ह्याच्यामुळं?
एक तर चारा आणून इथं नदीपर्यंत टाकायचं, परत नावेत टाकायचं इथून, आणि त्या कोण नाव त्या बाजूला असले तर कोणाला तरी रिक्वेस्ट करून बोलवून घ्यायचं आणि परत त्या बाजूला आणि घेऊन जायचं, तिथं आणि टाकायचं पण आणि घरला घेऊन जायचं.
हं. हं. बरोबर. ओके. आणि महापुरामध्ये हे नाव नसतोय आणि किती त्रास होतोय नाही, नावेचे किती त्रास आहे आणि नाव नावाला नावाडी का नाही?
महा नावाडी कसं झालंय, आम्ही सग सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन घालून झालं तर एक साधारण नव्वद हजार पर्यंत आमचं ते बजेट आहे. ते थोडं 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 घालून आम्ही शेतकरी पंचवीसशे पर्यंत आम्ही घालून करतोय.
हं.
पण थोडी जमीन असलेले शेतकरी त्यात त्यांना जास्त म्हणजे हे त्यांना फटका बसतोय समजा तुम्ही, ते त्यात द्यायला म्हणजे फारसा इंटरेस्ट दाखवत नाही.
फटका बसतोय. हां. बरोबर.
मग त्यानंतर ना आम्ही स्वतः घालावून घालावं म्हटलं तरी तेवढं आमचं उत्पन्न नाही हो.
बरोबर. हां.
तेवढं एक चार त्यांच्या बदल्यात आम्ही थोडं घालून एक पाच पाच हजार घालावं म्हटलं तर आमचं पण तेवढं कुवत नाही.
बरोबर.
मग त्यासाठी आम्ही सरकारला एक विनंती आहे की ब्रिज इथं झालं तर आम्हाला एवढं हे होईल की भरपूर हे होईल, सोय होईल.
हं. बर फायदा होऊन जाईल कारण ओके. आता तुम्ही हे पाहताय की रोड पूर्णपणे अ, पावसाळ्यामध्ये ना चिखलातच असतोय. हां, तुम्हाला जावं जायला पण येत नाही आणि यायला पण येत नाही.
चिखलातच असतोय. होय. नाही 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 नाही, जवळजवळ कमरे एवढं पाणी असतोय तिथं.
आणि ह्या रोड कमरे एवढं पाणी असतोय.
हा पाणी. हा
आणि ह्या मागच्या वर्षी हिटणी गाव गावचे सरपंच सर्व गावकरी मिळून जी आर काढले होते आणि ते रिझल्ट होते त्यावेळेस त्यांना माहिती नाही की ग्राउंड लेवलला काय होतोय, कुठल्याही पी डब्ल्यू ऑफिसरना कोणाही कोणाला माहीत नाही आणि गव्हर्नमेंटला पण माहीत नाही.
हा हा हा
त्यांनी इकडं पॉल निवडणुकीमध्ये येतात आणि ते जातात, नुसतं आश्वासन देऊन ते जातात.
आश्वासन देऊन जातात देऊन जातात.
तर रोडचा किती त्रास आहे तुम्हाला ते पण तुम्ही आता आमच्या गव्हर्नमेंटला तुम्ही सांगू शकाल की काय ताकी ते लोक इथं येऊन बघू दे आणि आपल्या रोडसाठी ती सुविधा करून देऊ देत.
तर तर जवळजवळ आता इथून ऊस आता पूर्ण नदीला लागूनच हे आहे, ऊस आहे.
हम्म, बरोबर.
जवळजवळ समजा एक कंकणवाड्यांची शेत आहे, इथून तिथपर्यंत म्हणजे एक जवळजवळ एक किलोमीटर पर्यंत जाऊपर्यंत त्याने स्वतः पदरीनं खर्च घालून वाट म्हणजे दगड गोटे हे ते घालून ते वाट करून ऊस घेऊन जातात.
हम्म. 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 बरोबर.
पण आतमध्ये असलेल्यांचं काय, तिकडून जायचं म्हटलं तर साधारण एक ट्रिपला आम्हाला चार पाच हजार रुपये खर्च येतोय.
होय. हम्म. खर्च येतोय. हम्म.
एक ट्रिपचं ऊस आमचं किती निघणार आहे, निघून निघून लय ते लय पंधरा पंधरा टन असं आम्हाला हे आहे.
होय. पंधरा पंधरा टन.
म्हणजे हे रोड झाला तर आम्हाला एवढे सोन्यान सोन्यान पिवळं होईल की आम्हाला रिक्वेस्ट आहे रोड आणि हे ब्रिज आम्हाला.
ओके. ब्रिज. ठीक आहे. एवढंच आपल्याला पी डब्ल्यू डी ऑफिसरनी सार्वजनिक बांधकाम विभागाला एवढं आपल्या हिटणी गावकरी आणि खंदालचे हद्दीमधल्या गावकऱ्या नागरिकांनी एवढं रिक्वेस्ट आहे की पूर्णपणे हा रोड व्हावा पूर्ण गव्हर्नमेंटच्या तर्फे आणि एवढं आपल्याला गावकऱ्यांना सोय करून द्यावा, पूल करून, ब्रिज करून, ताकी आपण आता बसवेश्वराचं मंदिर आहे आणि बसवेश्वराचं सेवा भरपूर लोक इकडं इकडचे लोक भरपूर लोक करतात, पण त्यांना जाण्या येण्यासाठी वाट नसल्यामुळे तरी तेरा ते पंधरा किलोमीटर येऊन जाऊन त्यांचा पेट्रोलचा खर्च आणि काही एवढं एवढं आपण वेस्ट करतोय आपण ह्याच्यामध्ये पैसे तरी, कारण शेतकऱ्यांना कुठं नोकरी नसतोय, शेतकऱ्यांचं पोट हे शेतीवर असतोय.
वेळ वाया.
त्याच्यामुळं आपल्या गव्हर्नमेंटला एवढंच विनंती आहे आपल्या गावकऱ्याकडून की लवकरात लवकर हा रोड व्हावा आणि ब्रिजचं त्यांनी जी आर अप्रुव्हल करावा, एवढं आपल्या धन्यवाद, एवढं आपण रिक्वेस्ट करतोय. धन्यवाद. Thank you so much.